कल्याणमधील मेट्रोच्या कामामध्ये पुन्हा मराठी आणि अमराठी वाद समोर आलाय. मराठी मुलांना कामावरनं काढा आणि नंतर पगार देऊ असं मेट्रोचं काम करणाऱ्या ठेकेदारानं म्हटलंय. शिव जनरल कामगार सेनेचे सरचिटणीस हरीश इंगळे यांनी फोनवर एमडी यांच्यासोबत संवाद साधला. मेट्रोचं काम सुरू असल्याने रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण होऊ नये म्हणून सुरक्षा रक्षक नेमण्यात आले. गेल्या दोन महिन्यांपासून त्यांना पगार देण्यात आला नाहीये आणि याचा जाब विचारल्यावर मराठी मुलांना कामावरून काढून टाका आणि त्यानंतर पगार देऊ असं सांगण्यात आलं. या प्रकरणी आता गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती समोर येते.
ये बोल रहे टावर वाले.
क्या बोलते हैं ये लोग? मराठी लोग हटाओ तो पेमेंट देंगे.
हाँ, बोला इनको क्यों रखा है, इनको हटाओ.
किधर से बोला गया है?
तो यही लोग वो.
हेलो.
इसको मुकेश से बात कर लो आप लोग, मुकेश समझा देगा आपको अच्छे से.
तो मराठी लोग को हटाएगा तो पेमेंट आपका सबका रिलीज कर देंगे, ऐसा बोल रहे हैं ये कंपनी वाले.
ये हाँ, गावर वाले, हाँ. इसको इस,
टावर वाले मतलब मैं समझा नहीं, टावर मतलब कौन?
गावर.
गावर गावर गावर.
ये ये मुकेश मु- मुकेश से बा, मुकेश से बात करो, मुकेश समझा देगा आपको.
हाँ, तो मराठी हटाएंगे तो, और ये महाराष्ट्र में ही काम है, तो मराठी हटाएंगे तो ये काम कैसा चलेगा? मुझे एक बात बताओ.
आप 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 एक काम करो, आप एक काम करो, आप मुकेश को बात करो, मुकेश आपको अच्छे से समझा देगा.
हाँ, आप कहाँ से बोल रहे हो सर जी?
मैं तो बाहर से बोल रहा हूँ, हरियाणा से.
हरियाणा से. और मराठी हटाएंगे तो महाराष्ट्र में काम क्यों लाया गया, मुझे ये बात बताओ.
आप मुझसे ये मत
ये ये नाही
तो ये सुनो ना,
बोलिए ना साहब, हम
बोलत आहे
हाँ,
अगर आप मुझसे सवाल कर रहे हो तो मैं आपको
गवार कंपनी.
गवार कंपनी को सुनो ना, वो गवार कंपनी को मैं देख लेता हूँ जो भी है.
बता रहा हूँ. ये मुकेश, हाँ, आप मुकेश से बात करो और इनको बोलिए, इनको बोलिए कि इनका हमारा पेमेंट रिलीज कराओ, हम इनका पेमेंट अभी कर देंगे.
ओके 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 ओके
ये हमारा पेमेंट अभी करेंगे तो हम अभी कर देंगे, आज ही कर देंगे पेमेंट.
ओके ओके, गवार से मैं बात कर लेता हूँ, किधर है वो.
हाँ हाँ.
चलेगा चलेगा. Okay, thank you thank you.
बस झाला आता.
हरियाणाहून एक एम डी बोलत होता की गवार कंपनी अशी बोलते की मराठी मुलं काढा तर आम्ही पेमेंट आत्ताच रिलीज करतो. तर मला ते ते चुकीच्या पद्धतीने त्यांचं बोलणं होतं. मी त्यांची काय मोबाईलवर माझा रेकॉर्डिंग केलेली आहे. मी त्यांना फोनवर बोललो आणि त्यांच्या सुपरवायझरशी बात केली. कामगारांना बोललो तुमचं पेमेंट मी रिलीज करीन, सोमवारी त्यांचे सर्व अधिकारी येणार नाही, उंबारलीला मी जाईल आणि तिथे मी आमरण उपोषणची नोटीस देईल आणि मानपाड्याला कळवेल आणि त्या पद्धतीने कामगार काढू नये ही तर त्यांना नोंदणी दिलेली आहे. कामगार काढल्यास मी तीव्र आंदोलन करेन.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.